बिरोबाच्या नावानं चांग भलं. आज चौथा फराळ. फराळ करण्याआधी अशा पद्धतीनं आरेवाडीच्या बनामधील पुजारी असतील, भक्त असतील, यांना हळद लावली जाते. हळद लावून त्यांचा चेहरा पूर्णपणे हळदीनं माखला जातो आणि पुढे मग त्यांना इथे आतमध्ये इथं आमचे पुजारी मंडळी असतील अशा पद्धतीनं कुंकू लावला जातो. यालाच हळदी कुंकवाचा कार्यक्रम असं म्हटलं जातं. आणि हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्याशिवाय कोणत्याही पुजाऱ्याला प्रसाद फराळ करण्याची मुभा नसते. इथं बघतोय हळद कुंकू लावून इथं आमचे पुजारी मंडळी बसलेले आहेत. या बाजूलाही बघतोय आम्ही की हे पुजारी मंडळी बघा किती त्यांचा पोशाख असेल, किती पारंपरिक आहे. एक चेहरा यांचा बघा. हळद यासाठी याचं आपण शास्त्रीय कारण म्हणलं तर एक सायंटिफिकदृष्ट्या आपण गेलो तर हळदीमुळे चेहऱ्यावरती एक प्रकारचा ग्लो येतो. चेहऱ्यावरचा आपल्या जे आजारपण असेल किंवा कोणतंही असेल, हळदी एक आयुर्वेदिक आहे, त्याचाच वापर इथे केला जातो. आणि अध्यात्माबरोबरच नैसर्गिक आयुर्वेदिक शक्तीही या हळदीच्या माध्यमातून सर्वांना मिळते. बघतोय की सगळे लोक हळद लिहिलेले आहे आणि हळद लिहून पुढे ते परमेश्वराला, काशीलिंग गुरुदेवाला नैवेद्याचं ताट आणलं जातं. त्यामध्ये रताळ, केळी, दूध, साखर अशा पद्धतीचं त्यामध्ये परमेश्वराला धावण्यासाठी नैवेद्य असतो. आणि तो नैवेद्य माझ्या काशीलिंगाला, माझ्या परमेश्वराला, माझ्या बिराप्पाला, माझ्या बिरेश्वराला, माझ्या नवल्या बिराप्पाला दाखवला जातो. आणि मग ते फराळ करण्यास त्यांना मुभा असते, परवानगी असते. अशी अतूट परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही आरेवाडीकरांनी जपल्या, जोपासल्या, जगवल्या आणि ते टिकवत आहेत आणि टिकवणाऱ्याची मला नक्कीच खात्री आहे. पुन्हा एकदा उद्या आपण भेटू नवीन व्हिडिओसह, नवीन विषयासह. धन्यवाद.